सलगरे बेळंकी येथे महाशिवरात्री निमित्त अनेक भाविकांनी घेतले महादेवाचे दर्शन. पाहूया आमचे प्रतिनिधी श्री बाळासाहेब गुरव यांनी दिलेला विशेष वृत्तांत. सालाबादप्रमाणे आज महाशिवरात्रीनिमित्त बेळंकी येथे श्री सिद्धेश्वर देवाचे व सलगरे येथे श्री महादेवाचे भाविकांनी मनोभावे दर्शन घेतले. आज पहाटे बेळंकी येथील श्री सिद्धेश्वर मठात श्री शिवलिंग शिवाचार्य स्वामीजी यांच्या हस्ते महादेवाच्या पिंडीला महारुद्राभिषेक करण्यात आला. तसेच सलगरे येथेही पहाटे स्वामींच्या हस्ते रुद्राभिषेक करण्यात आला. सलगरे येथे आज शिवलीलामृत या शिवचरित्राचे सामूहिक वाचन करण्यात आले. वाचनासाठी अनेक महिला भक्त उपस्थित होत्या.
याबरोबरच हे बातमीपत्र संपले. पुन्हा भेटूयात पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत नमस्कार.